नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी छाप निर्माण केली आहे. मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावरती प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. मात्र या मालिकेच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील एक अभिनेत्री आता नव्या भूमिकेत दिसणार असल्याचं बोललं जात आहे. अभिनेत्री नव्या भूमिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ही अभिनेत्री आहे मालिकेमध्ये वसू आत्याचं पात्र साकारणारी अभिनेत्री संयोगिता भावे. संयोगिता आता आपल्यांना नाटकाच्या माध्यमातून पुन्हा भेटीला येणार आहे. त्यांच्या नाटकाचं नाव अंतर्यामी असं आहे. पुणे येथे नाटकाचा पहिला शो त्यांचा होणार आहे. दरम्यान लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील कलाकार सुद्धा तिथे आपल्यांना पाहायला भेटणार आहे. तसेच संयोगिता भावे या आपल्यांना मालिका आणि नाटक या दुहेरी माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.